पाखऱ्या. आबांनी आपल्या बैलाचं नाव पाखऱ्या ठेवलं होतं. तो घरच्या गायींचा खोड होता. तो उंच होता आणि लांबही होता. शिंगे टोकदार होती, वाशिंड ऐटदार होते. शेपट्याचा गोंडा काळाभोर होता. त्याच्या एकाच डिरकीने कृष्णकाठ दुमदुमून जाई. आबांनी त्याला झुंज खेळायला शिकवले होते. पहाटे ते त्याला पळवून आणत, मग त्याला भरडा चारत असत. कधी कणकेचे गोळे तर कधी तुपात भिजवलेलं रोट चारत. बेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत असत. रानातून हिरवेगार आणि कोवळे लुसलुशीत गवत आणून घालत. मक्यांची कोवळी कणसे पाखऱ्या फार आवडीने खाई. आबांना पाखऱ्याशिवाय दुसरे काही सुचत नसे. ते त्याला जीवापाड जपत. पाखऱ्याने प्रत्येक ठिकाणी झुंज जिंकून आबांना बक्कळ पैसा दिला होता. त्या पैशातून आबांनी मळा विकत घेतला होता. आबा श्रीमंत झाले होते. घरची परिस्थिती चांगली झाली होती. आबांनी टोलेजंग वाडा बांधला होता. आता अनेक दुभती जनावरे दावणीला होती. आबांचा पाखऱ्या या नावाने साऱ्या पंचक्रोशीत तो खोड प्रसिद्ध होता. कृष्णा वारणेच्या संगमावर वसलेले हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्धीस आले होते. त्याची झुंज पाहण्यास खूप दूरवरून माणसे येत. ती पाहताना त्यांची मने आनंदाने फुलून येत. त्यांना मैदानात झुंज खेळताना पाहून लोकात उत्साहाचे भरते होई. एकदा पुढे गावच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होती. आमच्या पंचक्रोशीत गुढे गाव त्या बैलामुळेच प्रसिद्धी पावले होते. तो बैल डोंगर कपारीच्या चाऱ्याने तुस्त झालेला, तर पाखऱ्या कृष्णाकाठच्या खुराकाने मस्त झालेला. कुऱ्हाडाच्या मैदानात ही झुंज पाहण्यास माणसेच माणसे भरली होती. झुंज सुरू झाली. दोन्ही बैलांनी डिरक्या टाकल्या, खुरांनी माती उडवली आणि क्षणार्धात झुंज सुरू झाली. माणसे मुठीत जीव घेऊन झुंज पाहू लागली. धुरळा उडाला. झुंज चांगली तासभर चालली. कोणताच बैल हटेना. अखेर पाखऱ्याने एक जोराची धडक दिली आणि गुढे गावचा बैलाला पळवून लावले. झुंज पाखऱ्यांनी जिंकली आणि जोराची डिरकी टाकली. त्याचवेळी संबंध मैदानात माणसांनी जल्लोष केला. कुणी फेटे उडवले, कुणी गुलाल उडवला. आबा धावत आपल्या लाडक्या पाखऱ्याकडे गेले. त्यांच्या पाठीवर थाप मारली. त्याला मैदानातून बाजूला नेले. पाखऱ्याने मिळवलेले बक्षीस स्वीकारताना आबाचे अंतःकरण आनंदाने फुलून आले.
मग त्यांनी पाखऱ्याला गावाकडे आणले. रात्री त्याची जंगी मिरवणूक निघाली. बँड, हलगी, लेझीम, ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले. गावातील तरणी पोरं दांडपट्टेही खेळू लागली. असे अनेक प्रसंग घडले. आता पाखऱ्या म्हातारा झाला होता. झुंज खेळणे त्याला जमत नव्हते. सरकारने झुंज खेळवणं कायद्याने बंद केलं होतं. जनावरांशी अशी लढत लावणे व ती पाहत बसणे हे अमानुष आहे, असे सरकारने म्हटले होते. पाखऱ्याला रानातही नेत नसत व गाडीलाही जुंपत नसत. नांगराला तर त्याला कधी जुंपलंच नव्हतं, कारण तो झुंज खेळणारा खोड होता. एके दिवशी आबा रानातून आले. सायंकाळ झाली होती. वाड्यातल्या सोफ्यात त्यांचा थोरला मुलगा जयसिंगराव बसला होता. चाकरीचे गडीही तिथेच बसले होते. आबा येताच त्यांचे बोलणे थांबले. आबांनी विचारलं, काय र, असं का गप झालाय? काय बेत हाय? काय नाही, एक गडी हळूच बोलला. काय जयसिंगराव, काय चाललंय? जयसिंगरावाने इकडे तिकडे पाहिले आणि मग धाडसाने म्हटले, पाखऱ्याला इकायचं म्हणतोया. डोकं फिरलं काय तुझं? आबा संतापून म्हणाले. सर्वजण गप्प झाले. पण तोच आबांनी पुन्हा विचारलं, का, कशासाठी विकायचा? त्यो झुंज खेळणारा बैल हाय, रानातल्या कामाला उपयोगी पडत नाही. आता तो म्हातारा झाला आणि त्याला खुराक चारण्याचा खर्च पण जास्त येतोया. इकून पैका बी चांगला येईल. जयसिंगरावानं सगळे एकदमच सांगून टाकले. तुम्हाला काय करायचं ते करा जावा, तुम्ही कारभारी हाय आता, असे आबा तावातावानं बोलले आणि सोप्यातून घरात गेले. त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही. पाखऱ्याचाच विचार त्यांच्या डोक्यात सारखा घोळत होता. काय करावं तेही त्यांना सुचत नव्हते. गतकाळ त्यांना आठवू लागला. पाखऱ्याने झुंज जिंकताच बेहोश होऊन नाचणारी, रंगीबेरंगी फेटे उडवणारी माणसे त्यांना दिसू लागली. हे सर्व काही आठवून आबा रात्रभर तळमळत होते. जयसिंगराव सकाळी लवकर उठला. त्याने पाखऱ्याला नदीतून धुवून आणला. शिंगे ओघून टोकदार केली. गळ्यात गुलाबी रंगाचा कडा घातला. एका पायात काळा तोप बांधला. अंगावर सुंदर नक्षीची झूलही घातली. सर्व तयारी झाली. आबा अस्वस्थ मनाने सोफ्यातून फेऱ्या मारत होते. मग गड्याने पाखऱ्याची दावी सोडली. मालकीनबाईंनी पाखऱ्याच्या तोंडात भाकरी दिली. आबांनी त्याला गोंजारतच तो आबाचे हात चाटू लागला. हं, जा बाबा, तुझा इथला घास संपला आता. आबा आवंढा गिळत बोलले. काय आबा, कुणाचा घास संपला आता? असे विचारत आबाचे एक जिवलग स्नेही तात्या वाड्यात आले. आबा काहीच बोलले नाहीत.
काय गडबड आहे जयसिंगराव? तात्यांनी विचारलं. विकायला घेऊन निघालोय पाखऱ्याला. विकायला? होय तात्या. का रं बाबा? आता तो म्हातारा झालाय, शेतीची कामही त्याला जमत नाहीत. म्हणून विकता? तात्यांनी आपला आवाज चढवून विचारला. होय, आणि झुंज खेळलेला बैल म्हणून त्याला खाणाही लई लागतुया, तोही खर्च इनाकारण. यावर तात्या गप्प झाले व सर्वांच्याकडे पाहत राहिले. सोप्यात आबाही सर्वांच्याकडे पाहत शांत उभे होते. थोडा वेळ कुणीच काही बोलले नाही. मग तात्या जोत्याच्या पायऱ्या चढून सोफ्यात जात म्हणाले, जयसिंगराव जरा इकडे या. जयसिंगरावही जोते काढून सावकाश सोफ्यात गेले. बसा खाली. काय तात्या? असं खाली बसा, मग सांगतो. जयसिंगराव तात्यांच्या जवळ बसला. आबा पाठीशी हात बांधून उगीच कुठेतरी पाहत उभे राहिले होते. चाकरीचे गडी पाखऱ्याची दावी धरून तसेच उभे होते. मालकीनबाई चौकटीत उभ्या राहून सर्वांकडे शांतपणे पाहत उभ्या होत्या. जयसिंगराव, पाखऱ्याची किंमत किती? का बरं? किंमत बोला अगोदर, तात्या गंभीरपणे म्हणाले. 5000 रुपये. पाखऱ्याला मी घेतोय. तुम्ही? होय, आणि आबांनाही आमच्याकडे पाठवा, ते आमच्याचकडे राहतील. का बरं? ते पण आता म्हातारे झालेत, त्यांनाही आता शेतीची कामे जमत नसतील. म्हाताऱ्याला खाणाही चांगला द्यावा लागतो, तो विनाकारण खर्च. हे ऐकताच जयसिंगरावाच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला. त्याने तिथूनच गड्यांना सांगितलं, अरे पाखऱ्याला दावणीला बांधा, तो आपल्या दावणीला कायम राहील. तात्या, मला समद कळालं. जयसिंगरावांनी तात्याचे पाय धरले, आबांना नमस्कार केला. सगळ्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही.